नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत असलेलं वैष्णवी हगवणे प्रकरण. वैष्णवीची जी हत्या करण्यात आली त्या वैष्णवीच्या हत्येला कारणीभूत ठरणारा तसाच त्या केसमधला मुख्य आरोपी निलेश चव्हाण. या निलेश चव्हाणना नेपाळच्या बॉर्डरमधून आट म्हणजे नेपाळमधून अटक केली आणि तो कसा सापडला त्याची विसंबूत स्टोरी देखील पोलिसांनी सांगितली. त्याची एक घटस्फोटित मैत्रीण आहे, त्या मैत्रिणीला त्याने आयफोनच्या एका ऍप मधून फोन लावला, परंतु तो ऍप देखील ट्रेस करता येतो हे पोलिसांनी सांगितलं. तो एकवीस तारखेला फरार झाला होता. हा गुन्हा घडताच त्यानं त्या वैष्णवीचं बाळ पळवलं होतं. त्या बाळा बाळाच्या बाबत देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला होता आणि वैष्णवी प्रकरणात देखील त्याचं नाव आहे की हा मेन आरोपी त्याच्यामध्ये असला पाहिजे. बघा, त्याला अटक करण्यात आली आणि तीन जून पर्यंत पोलीस कोठडी. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात. बघा, महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरण जे आहे हे फार मोठ्या प्रमाणामध्ये गाजत आहे. तर यामध्ये बघा, वैष्णवी जी होती या वैष्णवीचे हाल हाल करून मारलं, तिला बेदम मारून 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 मारलेला आहे. आता तिची हत्या आहे की आत्महत्या याचा अजून सुद्धा सुगावा पोलिसांना लागलेला नाही. परंतु जोपर्यंत हा निलेश चव्हाण सापडत नाही तोपर्यंत या केसचे धागे दोरे मिळत नाहीत असं पोलिसांना वाटत होतं. पहिल्याच दिवशी बघा, ज्यावेळेस हिची हत्या झाली त्यावेळेस मात्र तिला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं आणि हॉस्पिटलमध्येच पोलिसांनी पोचले होते पंचनाम्यासाठी वगैरे. परंतु तिची जी हत्या घरी तिनं आत्महत्या केली असं म्हटलं जात होतं. घरी पोलिसांना बोलवलं होतं, पोलिसांनी ते घराचं दार देखील तोडलेलं नव्हतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये संशयास्पद भूमिका, संशय निर्माण झाला होता. आता ही करिश्मा हगवणे म्हणजे हिची नणंद वैष्णवीची, तर ही करिश्माचा मित्र हा निलेश चव्हाण आणि ह्यांचे कौटुंबिक संबंध प्रत्येक प्रकरणामध्ये हा निलेश चव्हाण यायचा. निलेश चव्हाणच्या ऑफिसला बसून घरगुती काय वादविवाद झाला तर तो मिटवला जात होता. म्हणजे एवढे या निलेश चव्हाणचे संबंध होते या लोकांबरोबर. बघा, या वैष्णवीचा नवरा शशांक याला लग्नामध्ये कसपटे कुटुंबाने म्हणजे वैष्णवीच्या आई वडिलांनी अगदी फॉर्च्युनर दिली, लग्नाचा खर्च म्हणजे दोन तीन कोटीला हे लग्न गेलं. त्यांना कसं कसं छळलं हे देखील आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. परंतु तरी देखील त्या मुलीला फार मोठ्या प्रमाणामध्ये तिचा छळ केला, छळ करून करून हलहल करून करून तिला मारण्यात आलं होतं. तिला मारलं की तिनं आत्महत्या केली, हा मोठा संशोधनाचा विषय झाला होता. ही घटना घडताच निलेश चव्हाण याने ह्या महिलेचं बाळ घेऊन तो पसार झाला होता. त्यानंतर मात्र पोलिसांनी चक्र फिरवताच त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि त्यावेळेस त्यांनी ते बाळ एका व्यक्तीच्या माध्यमातून कसपटे कुटुंबापर्यंत पोलीस स्टेशन पर्यंत ते बाळ पोहोचवलं बघा. त्यानंतर तो तिथून एकवीस तारखेला जो फरार झाला तो अद्याप पोलिसांना सापडला नव्हता, तो काल पोलिसांना सापडलेला आहे. आणि तो सापडला कुठं? नेपाळच्या बॉर्डरवरती एका मैत्रिणीसोबत, म्हणजे एक घटस्फोटित मैत्रीण आहे त्याची, त्या मैत्रिणीसोबत तो तिला म्हणला की चल फिरायला जाऊ आणि तिला घेऊन तो लॉजवरती राहिला. तिथं पोलिसांनी त्याला पकडला आणि तिथून आणल्यानंतर बघा आता ही लता हगवणे, करिश्मा हगवणे ह्यांचे मोबाईल, त्या शशांक ह्यांचे मोबाईल अजून पोलिसांनी जप्त केले नाहीत. मोबाईलमध्ये महत्वाचा काहीतरी डाटा असला पाहिजे या राजेंद्र हगवणेचा ह्यांचा, असं म्हणून आता सध्या तरी तो मोबाईल त्याचा सापडला नव्हता. तर पोलिसांनी त्याला अटक केल्यानंतर रात्री त्याच्या घरी नेलं, परंतु तिथं जे लॉक होतं त्याचं, जे घराचं जे अं, तिजोरी आहे त्या तिजोरीला फेस वॉश आहे, म्हणजे त्याचा चेहरा आणि डोळे दिसले की ते लॉक उघडतं, असं फेस वॉश त्या तिजोरीला केलेलं आहे आणि त्यामुळं ते पोलिसांना उघडत नव्हतं. आणि मग पोलिसांनी पंच पंच घेऊन गेले पोलीस आणि पंचांच्या समक्ष ते फेस वॉश उघडलं. निलेश चव्हाणच्या घरी जाऊन एक तासभर पोलीस तिथं निलेश चव्हाणला घेऊन गेले. तासाभराने ते फेस वॉश फेस लॉक उघडलं आणि उघडल्यानंतर त्याच्यामध्ये जे असणारे मोबाईल होते, लता हगवणे, करिश्मा हगवणे, राजेंद्र हगवणे आणि शशांक यांचे जे मोबाईल ठेवलेले होते ते मोबाईल पोलिसांनी जप्त केले. त्याचबरोबर त्याच्याकडे असलेलं पिस्तूल जप्त केलं त्या ठिकाणावर, म्हणजे बरचसं साहित्य हे त्या ठिकाणाहून जप्त केलं. आता जप्त केल्यानंतर आता त्यामध्ये ते मोबाईल लॉक काढून त्याच्यामध्ये नेमका कोणाकोणाला कॉल गेला गेला कॉल डिटेल्स त्याचं म्हणजे सीडीआर मागवणं महत्वाचं आहे. आता हे बावधन पोलिसांसमोर फार मोठं हे चॅलेंजिंग आहे की हा खून आहे की आत्महत्या, म्हणजे हत्या आहे की आत्महत्या हे शोधणं. परंतु निलेश चव्हाण सापडल्यामुळं आणि हे मोबाईल सीसीटीव्ही हे सगळं सापडल्यामुळं या वैष्णवीचा खून झाला का काय हे शोधणं आता पोलिसांना म्हणजे फार अवघड राहिलेलं नाही, कठीण काम राहिलेलं नाही. पोलीस ते असं शोधू शकतात. आता याच्यामध्ये ह्या निलेश चव्हाणला आणि करिश्माला समोरासमोर बसवून देखील त्यांची चौकशी केली जाऊ शकते. त्यानंतर लता हगवणे आणि हा निलेश चव्हाण म्हणजे ह्यांना सगळ्यांना एकवर एकवर समोर समोर बसवून यांची चौकशी केली जाऊ शकते की हत्या नेमकी कुणी केली.
तिला मारहाण नेमकी कुणी शशांकने केली का ह्या सगळ्यांनी मिळून केली का सगळ्यांच्या टॉर्चरमुळं मारल्यामुळं ती मारून मारून मरून गेली, तर हे सुद्धा शोधणं सध्या तरी गरजेचं आहे. आता तिला त्या वैष्णवीने लव्ह मॅरेज केलं होतं, तिला ह्या गोष्टीचा पश्चाताप झाला, फार मोठा असा पश्चाताप झाला होता. परंतु एकदा तुमची चूक झाली आणि पश्चाताप करून परत वेळ म्हणजे पश्चाताप करून उपयोग नसतो. तसंच आता तिच्या काही जीवनामध्ये झालं की ज्याच्यावरती आपण प्रेम केलं त्यानंच घात केला पैशासाठी, असं एकंदरीत हे प्रकरण झालं. आणि या सगळ्यांनी म्हणजे नवरा जरी आपल्या बाजूने असला तरी बरचसं काय घडतं, परंतु हे सगळीच्या सगळी गिधाडं राजेंद्र हगवणे, लता हगवणे, करिश्मा हगवणे, शशांक आणि सुशील हे सगळे गिधाडं आणि ह्यांच्या सोबतीला हा निलेश चव्हाण, सगळेजण एका बाजूला आणि ही पोरगी एकटे एका बाजूला पडली आणि नेमकंच तिचा एकाने हात धर पाय धर असं म्हणून तिला बेदम मारहाण केली असावी असा पोलिसांचा देखील संशय आहे आणि त्यातूनच हे हत्याकांड घडलं असेल असा पोलिसांना दाट संशय आहे बघा. आता त्यामुळं आता त्यातला हा मेन आरोपी जो होता हा निलेश चव्हाण हा सापडलेला आहे. याच्यामुळं आता बरचसं काय माहिती होईल. आता ह्याचा लॅपटॉप सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे, म्हणजे लॅपटॉप सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये ठेवून गेला होता आणि ह्याच्या लॅपटॉपमध्ये ह्यांनी ज्या ज्या महिलेसोबत सेक्स केलेला आहे त्या त्या महिलेचं त्यांनी चित्रीकरण केलेलं आहे, ते चित्रीकरण देखील पोलिसांना सापडलेलं आहे. आणि अजून काय काय ह्यांनी उद्योग केले ते सगळं त्याच्या लॅपटॉपमध्ये आहे आणि त्या लॅपटॉप मधून तो डाटा पोलिसांनी रिकव्हर केलेला आहे आता जवळपास. आणि मोबाईलचे देखील सीडीआर पोलिसांनी काढलेले आहेत आणि त्या सीडीआरच्या माध्यमातून आता आयफोनचा डाटा दिला जात नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आयफोन असा फोन आहे की तो त्याचा डाटा दिला जात नाही. रेकॉर्डिंग जरी दिलं नसलं तरी व्हॉट्सअप चॅट असेल किंवा इतर जे काही फोन्स कॉल असतील किंवा व्हॉट्सअप डाटा असेल किंवा इतर काय फंक्शन असतील ह्याच्यातला मात्र डाटा हा रिकव्हर करता येऊ शकतो. आणि तो जर डाटा रिकव्हर झाला तर मात्र त्याच्यामध्ये निलेश चव्हाण हा किती दोषी आहे आणि हे किती दोषी आहेत, म्हणजे या मुलीची हत्या नेमकी कशी घडली आणि कोणाकडून घडली हे सगळं समोर यायला वेळ लागणार नाही. तर बघा त्या लॅपटॉपमुळं आणि एका फोन कॉल्समुळं हा निलेश चव्हाण सापडला. म्हणजे मैत्रिणीला कॉल केला त्याने आणि तो मोबाईलवरून नाही तर मोबाईलमध्ये एक ऍप असतो इंस्टाग्राम सारखा, त्या ऍपवरून त्याने कॉल केला. त्याला वाटलं की आता आपल्याला पोलीस घंटा पकडू शकत नाहीत, आपण फार नेपाळला गेलोय, म्हणजे गुन्हेगार किती जरी हुशार असला तरी मात्र पोलीस यंत्रणा त्याच्या पुढची सक्षम यंत्रणा आहे. पोलिसांनी जर मनात आणलं तर आरोपीला पाताळातनं सुद्धा शोधून काढू शकतात, परंतु ते पोलिसांनी मनात आणलं पाहिजे. पोलीस कधी ह्या गोष्टी मनात आणतात? ज्या वेळेस पोलिसांवरती दबाव निर्माण होतो त्याच वेळेस. नाहीतर पोलीस अजिबात ह्या असल्या चंटो पंटो गोष्टींकडे लक्ष देत नाहीत, उलट पोलीस हे सोडून देत असतात. तसंच हे प्रकरण काहीच झालेलं आहे. अगोदरच जर ह्या राजेंद्र हगवण्याच्या थोरल्या सुनेची तक्रार घेतली असती आणि ह्या निलेश चव्हाण विरोधात त्याच्या बायकोने दिलेली तक्रारचा व्यवस्थित कारवाई केली असती तर हे पुढे प्रकरण घडलं नसतं. परंतु आता पोलिसांवरती पुढाऱ्यांपेक्षा या जनतेचा, महाराष्ट्रातल्या जनतेचा रेटा असल्यामुळं, दबाव असल्यामुळं पोलिसांना हे आता करावं लागतंय. तसंच चॅलेंजिंग गोष्ट सुद्धा पोलिसांनी ती एक्सेप्ट करून या निलेश चव्हाणला अटक केली, म्हणजे हे देखील पोलिसांचं एक यशच आहे आणि या खुनापर्यंत देखील पोलीस नक्कीच जातील. तर लवकरात लवकर पोलिसांनी या खुनाचा छडा लावावा आणि सदर आरोपींना कमीत कमी जन्मठेपेची, मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा व्हावी असंच महाराष्ट्राच्या जनतेला वाटतंय. तर बघा आज एवढंच. आपल्याला जर काय एक वाटत असेल तरी देखील आपण कमेंट बॉक्समध्ये आपलं मत आपण नोंदवू शकता. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.